भाजपचे नेते अशा पद्धतीच्या चुका करतायत, काय वाटतं तुम्हाला आगामी काळात यावर?
विनाशकाले विपरीत बुद्धी, लक्षात ठेवा. शासनाने खरं म्हणजे कठोर कारवाई करून भीती निर्माण करायला पाहिजे, परंतु मिठागरला घेऊन जातो सांगून एक नवीन भीती या ठिकाणी तयार केली जाते. हे मुंबईकरांचं दुर्दैव आहे.
की piyush goyal ही केंद्र सरकारमधल्या मंत्रिमंडळातील एक जबाबदार व्यक्ती असं पण नाही की जे हातावर मोज मोजण्यासारखे जे मंत्री आहेत त्याच्यामध्ये एक पियुषजी आहेत आणि त्यांच्यासारख्याने असं स्टेटमेंट करणं म्हणजे आम्हाला धोक्याची घंटा इथे वाजल्यासारखी या मुंबईकरांना वाटते. पियुष गोयलजींनी अशा वक्तव्य करणं म्हणजे हे मुंबईकरांसाठी खास करून अशा वसाहतीमध्ये राहणाऱ्या सत्तर टक्के लोकांना धोकादायक आहे.
mumbai न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता मुंबईतील वरई विभागात आलेलो आहोत. वरई नाक्यावरून शेजारीच असलेल्या शिवसेनेच्या शाखेच्या शेजारी इथे आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उभे आहेत. शिवसेनेचे शाखा प्रमुख आणि मोठ्या प्रमाणावर इथे शिवसैनिक उभे उपस्थित आहेत. या ठिकाणी piyush goyal यांनी स्टेटमेंट केली होती मुंबईतील झोपडी झोपडीधारकांच्याबद्दल, त्यांचं शिफ्टिंग मिठागरात झालं पाहिजे, त्याबद्दल आदित्य ठाकरेंनीही माध्यमांमध्ये याबद्दल तीव्र आक्षेप घेतला. निवडणुकीच्या तोंडावरती आता विविध पक्षांकडून विरोधकांवरती एकमेकांवरती हल्लाबोल केला जातोय, अशा काही बातम्या आहेत. आता या ठिकाणी शिवसेनेचं ठाकरे गटाचं इथे निदर्शन andolan होणार आहे. आपण इकडच्या शाखा प्रमुखांकडून, इकडे आमदार sunil shinde आहेत, विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर देखील आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं या निदर्शनांमागचं आणि यामागचं या लोकसभेच्या निवडणुकांमागचं काय तात्पर्य आहे आणि याला कशा पद्धतीने विरोध द- दर्शवला जाणार आहे.
भाजपा सरकार, भाजपा सरकार, piyush goyal निषेध असो, निषेध असो, निषेध असो. बोला shivsena. माननीय हिंदू हृदय सम्राट सेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
या ठिकाणी वरईचे आमदार, विधान परिषद आमदार sunil shinde उपस्थित आहेत. या ठिकाणी यांचं andolan झालेलं आहे प्रेमनगरच्या या शिवसेनेच्या वरईच्या शाखेच्या बाहेर. शिंदे साहेब, आपलं भाषण आम्ही पूर्ण पाहिलेलं आहे, ते देखील आम्ही प्रेक्षकांसमोर सांगणारच आहोत, पण असं काय सांगाल तुम्ही आता ह्या निवडणुकांमध्ये भाजपचे नेते अशा पद्धतीच्या चुका करतायत, काय वाटतं तुम्हाला आगामी काळात यावर?
विनाशकाले विपरीत बुद्धी, लक्षात ठेवा. एका बाजूला कुठेतरी बेगडी प्रेम दाखवायचं झोपडपट्टीवासियांबद्दल, मुंबईकरांबद्दल, आणि मग मनामध्ये जे काय ते ओठावर आल्यानंतर त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करायची. खरं म्हणजे मुंबईतील झोपडपट्टीवासीय हे काय या ठिकाणी कोणाचे गुलाम नाहीत, लक्षात ठेवा. ते झोपडपट्टीत राहतात याचा अर्थ ते <clears throat> कोणा ते मजबूर देखील नाहीत. त्यांना त्यांचा स्वाभिमान आहे, त्यांना त्यांच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे आणि त्या परिस्थितीतही ते सामाजिक जीवन जगत आहेत, संसारिक जीवन जगत आहेत. सुदैवाने या ठिकाणी शासन म्हणून त्यांच्यासाठी जी जी आम्हाला कर्तव्य करायला पाहिजे त्या कर्तव्यात कुठेतरी चूक होते, त्या कर्तव्यामध्ये कुठेतरी कसूर राहिलेली आहे, याचा खरं म्हणजे आपण विचार केला पाहिजे. एखादा वट हुकूम काढून, एखादा अध्यादेश काढून तातडीनं जिथे रिडेव्हलपमेंट होत नाही त्या त्या वस्त्या कुठल्या बिल्डरने घेतलेल्या आहेत, तो काय या सगळ्या स्कीम रखडवतोय, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना माहीत असतात. परंतु त्याच्यावरती दबाव तयार झाला पाहिजे, त्याच्यावरती कुठेतरी भीती तयार झाली पाहिजे. त्याला भीती राहिलेली नाही आहे. तर आम्ही ज्या ज्याला आमदार म्हणून आम्ही त्यांच्यावरती कारवाई करा एस आर एला सांगतो त्यावेळेला तेरा दोन अंतर्गत केवळ नोटीस दिल्या जातात. एखादी कारवाई केली सर तरी हाय पॉवर कमिटीमध्ये ह्या गोष्टी जातात आणि मग तिकडे असलेले अधिकारी हे त्यांच्या सोयीने त्या ठिकाणी निर्णय घेतात. त्याच्यामुळे भीती हा प्रकार यांच्यावर राहिलेला नाही. त्यामुळे शासनाने खरं म्हणजे कठोर कारवाई करून भीती निर्माण करायला पाहिजे, परंतु मिठागरला घेऊन जातो सांगून एक नवीन भीती या ठिकाणी तयार केली जाते. हे मुंबईकरांचं दुर्दैव आहे, या झोपडपट्टीवासियांचं दुर्दैव आहे आणि म्हणूनच आम्हाला आज या ठिकाणी ठामपणे उतरून या सगळ्या गोष्टीचा निषेध करायला लागतोय, याची त्यांनी नोंद घ्यावी.
शिंदेसाहेब, गोपाळ शेट्टींना वगळून पि- piyush goyal यांना उमेदवारी देण्यात आली, त्या प्रभागातही त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली जाते. आता या तुमच्या आंदोलनातून, शिवसेनेच्या या आंदोलनामधून कुठेतरी मतदानावरती piyush goyal यांचा फरक पडणार आहे का, किंवा त्यांना कुठेतरी हे भोगावं लागेल का, काय वाटतंय तुम्हाला? शेवटचा प्रश्न.
बघा, एक शेवटी हा त्या त्या पक्षाचा राजकीय निर्णय आहे, लक्षात ठेवा. त्यांनी कोणाला तिकीट द्यायचं कोणाला द्यायचं ना, हा शेवटी त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. परंतु मुंबईकरांना एक अभिमान होता की गोपाळ शेट्टींसारखा एक जागरूक प्र लोकप्रतिनिधी, एक खासदार, ज्याला mumbai महानगरपालिकेत लोकांनी पाहिलेलं आहे, ज्याला विधानसभेमध्ये लोकांनी पाहिलेलं आहे, ज्याने खासदार म्हणून पार्लमेंटमध्ये काम केलेलं पाय पाहिले, मला वाटते मुंबईत सगळ्यात जास्त मताने ते निवडून आलेले खासदार होते. अशा कर्तृत्ववान खासदारावरती का अन्याय झाला हा मुंबईकरांना पडलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे भविष्यात या सगळ्या गोष्टीचे त्या ठिकाणी ज जर आज जरी जरतर असलं तरी या सगळ्या गोष्टीचे दुष्परिणाम कदाचित त्या ठिकाणी निर्णयावर होण्याची शक्यता आहे.
piyush goyal यांच्या विरोधात शिवसेनेच्या अ, प्रेमनगर या शा शिवसेनेच्या शाखेच्या इकडे आंदोलन झालेलं आहे. या ठिकाणी विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर उपस्थित आहेत. चेंबूरकर साहेब, हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे आपलं. piyush goyal यांचा काळे झेंडे दाखवून, फलक दाखवून आपल्या शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. काय सांगाल आपण याच्यावरती? आपलं पूर्ण स्पीच आम्ही ऐकलेलं आहे.
नाही, कसं आहे की काही दोन तीन दिवसापूर्वी भारत सरकारचे केंद्रीय मंत्री आहेत piyush goyal, यांनी कुठे एका मुलाखतीमध्ये मुलाखत देताना सांगितलं, Mumbai मध्ये जेवढे जेवढे झोपडपट्टीधारक आहेत त्या झोपडपट्टीधारकांना शिफ्टिंग करून खार जमीन आपण जी बोलतो सॉल्ट लँड, ही जी मु मुलुंड परिसरामध्ये आणि ऐरो ऐरोली परिसरामध्ये आपल्याला दिसते, तिथे यांना सगळ्यांना शिफ्ट करायचं. मला एक कळत नाही ही भूमिका काय एकदम. म्हणजे काही दिवसापूर्वी इथले भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष या ठिकाणी प्रेमनगरच्या नाक्यावर आले, त्यांनी विविध प्रकारची आश्वासनं या ठिकाणी दिली, कळलं. तो त्यांच्या आश्वासनाचा भाग असला तरी प्रत्येकाचा राजकीय पक्षाचा तो भाग असतो. पण ज्यावेळेला आपण एक नेता एक वक्तव्य करतो, दुसरा नेता त्याच पक्षाचा दुसरं व्यक्त करतो, लोक संभ्रमात आहेत. अनेक या प्रेमनगर, सिद्धार्थनगर आणि वरळी परिसरामधील अनेक झोपडपट्टीधारकमध्ये राहणाऱ्या लोकांनी आमच्याकडे चौकशा केल्या, म्हटलं हे नेमकं काय, म्हणून या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही या प्रेमनगर प्रवेशद्वारावर या ठिकाणी जाहीर निषेधाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सभेचा सभेचा आयोजन या ठिकाणी केलं. खरं तर प्रेमनगर आणि सिद्धार्थनगर ही मोठी सगळ्यात मोठा स्लम आहे हा. तुमच्या कुलाबाला असलेली गीतानगर आणि धारावी या दोनमध्ये सगळ्यात मोठा स्लम या ठिकाणी आहे. या स्लमचं नियोजन चालले, ते डेव्हलपमेंटचे प्रश्न या ठिकाणी आहेत. अनेक जणांनी या ठिकाणी त्याच्यासाठी आवाज उठवला आहे. मग ते sunil shinde असतील, सचिन अहिर असतील, आदित्य साहेबांनी पण विधानसभेत तशा पद्धतीचा आवाज उठवला आहे. मॅटर कोर्ट मॅटर झालं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. लोकांच्या मूलभूत व्यवस्थेसाठी आम्ही चोवीस तास या ठिकाणी हजर असतो. पण हे सगळं करत असताना एक जबाबदार व्यक्ती की piyush goyal ही केंद्र सरकारमधल्या मंत्रिमंडळातील एक जबाबदार व्यक्ती असं पण नाही की जे हातावर मोज मोजण्यासारखे जे मंत्री आहेत त्याच्यामध्ये एक पियुषजी आहेत आणि त्यांच्यासारख्याने असं स्टेटमेंट करणं म्हणजे आम्हाला धोक्याची घंटा इथे वाजल्यासारखी या मुंबईकरांना वाटते. आणि ते उमेदवार आहेत सध्या उत्तर मध्य mumbai म्हणजे बोरिवली विभागामधले, म्हणजे असं व्यक्त करणं खरोखरच या यांना या सगळ्या झोपडपट्टीधारकांना स्थलांतरित करणार आहेत का, याला आमचा विरोध असेल. जर का असा कोणीतरी डाव आखत असेल याचा आमचा या ठिकाणी विरोध असेल. आम्ही पूर्ण ताकीदनिशी या प्रेमनगर किंवा परिसरामध्ये राहणाऱ्या आजूबाजू परिसरामध्ये मध्ये जिजामाता नगर असू दे, स्वामी विवेकानंद नगर असू दे किंवा अनेक ठिकाणी असू दे किंवा बाजूला असलेली शिवाजी नगर असू दे, श्रीकृष्ण नगर असू दे, काही झालं तरी आम्ही खंबीरपणे त्या रहिवाशांच्या मागे उभे राहणार. कडाडून या ठिकाणी आम्ही विरोध करणार अशा गोष्टीला.
भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते अशा पद्धतीचं वक्तव्य करतात, कुठेतरी भारतीय जनता पार्टीला उतरती कळा लागली आहे का असं तुम्हाला वाटतं का, किंवा असं तुम्हाला म्हणायचं होतं का या आंदोलनातून, किंवा हे अशा पद्धतीचं बेछूट वक्तव्य हे सर्वसामान्य गरीब गोरगरिबांची मनं दुखवणारं वक्तव्य त्यांनी केलं असं आपल्या या आंदोलनातून निष्पन्न होतं आहे, काय सांगाल साहेब? शेवटचा प्रश्न.
बघा, Mumbai मधील सत्तर ते ऐंशी टक्के गरीब लोक आणि त्याच्यामध्ये साठ टक्के साठ ते सत्तर टक्के लोक या अशा झोपडपट्टी परिसरामध्ये राहतात.
आणि अशा ठिकाणी एका जबाबदार व्यक्तीने, मी पहिलाच बोल, अशा जबाबदारी व्यक्ती वक्तव्य करणं की का त्याला कोणी सांगितलं असं वक्तव्य करायला, कळलं ना? म्हणजे कुठेतरी तुमचं इनबॅलन्सिंग झालेलं आहे सध्या, कळलं? इनबॅलन्सिंग झाल्याशिवाय अशी वक्तव्य या ठिकाणी आपण देऊ शकत नाहीत, करू शकत नाहीत. म्हणून हे इनबॅलन्सिंग आहे. आता त्यांचं पायाखालची वाळू घसरायला लागली की मला काय कल्पना नाही त्याच्यातली, पण असं वक्तव्य करणं, कळलं? एक वक्ता एक वक्तव्य करतो, दुसरा येतो तो दुसराच बोलतो. आणि अशा पियुष गोयलजींनी अशा वक्तव्य करणं म्हणजे हे मुंबईकरांसाठी, खास करून अशा वसाहतीमध्ये राहणाऱ्या सत्तर टक्के लोकांना धोकादायक आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही ही निषेधाची ही सभा या ठिकाणी आयोजित केली.
shivsena वंदनीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घर देण्याचं स्वप्न दाखवलं. जवळजवळ पन्नास टक्के घरं या ठिकाणी रिडेव्हलप झाली, ती लोक आपापल्या घरात राहायला गेली. परंतु त्यानंतर या योजनेचा बिल्डर लोकांनी अशा तऱ्हेने वापर केला की जणू काही माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे, मी म्हणेन तेव्हाच ती डेव्हलप होईल, मी म्हणेन तेव्हाच ती खाली होईल. याचं उदाहरण अगदी प्रेमनगर सिद्धार्थनगर पासून घेता येईल, ते पलीकडच्या जिजामाता नगर पासून घेता येईल. आधीच आमच्या सगळ्या झोपडपट्टीवासीय कुटुंब किंवा फॅमिली हे भयभीत आहेत, त्रस्त झालेले आहेत आणि त्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी या माननीय मंत्री महोदयांचं मंत्री महोदयांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे केवळ शब्दात त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त होता कामा नये, तर जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे यांचा निषेध केला पाहिजे. यांना कुठेतरी आपण केलेल्या या वक्तव्याबद्दल पश्चाताप झाला पाहिजे. काय अवस्था आहे आमची? आज तुम्ही अगदी सहजपणे बोलता, मुंबईची झोपडपट्टी उचला आणि मिठागरला घेऊन जा. अरे का? आम्ही झोपडपट्टीत राहतो म्हणजे आम्ही माणसं नाही? आम्ही झोपडपट्टीत राहतो म्हणजे आम्हाला काय अधिकार नाही, हक्क नाही, आम्हाला आमचा स्वाभिमान नाही? आज आम्ही झोपडपट्टीत राहून राहून सुद्धा या ठिकाणी आमची मुलं चांगलं शिक्षण घेत आहेत. कोण ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, कोण पोलीस अधिकारी झाले, कोण वकील झाले, कोण सी ए झाले, अनेक उदाहरणं देता येतील. या झोपडपट्टी राहूनच आम्ही हे सगळं शिक्षण घेतलं. या झोपडपट्टीमध्ये राहूनच अनेक आमची अशी कुटुंब आहेत की त्यांनी आपला सामाजिक उत्कर्ष केला, सांसारिक उत्कर्ष केला. आणि आता कुठेतरी तुम्हाला आमची नड व्हायला लागला आणि तुम्ही सांगता की आता उचला आणि मग मिठागर मिठागरमध्ये घेऊन जा. ठीक आहे, मिठागरमध्ये घेऊन जा, परंतु मिठागरात त्या ठिकाणी असलेले अनेक वर्षाचे त्या ठिकाणचे कुटुंब आहेत, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती आहे, त्यांचा पण तुम्ही विचार केलेला नाही. आज धारावी सारख्या जनतेला त्या ठिकाणी तुम्ही अक्षरशः वेठीला धरलेला आहे. धारावीच्या त्या संपूर्ण योजनेमध्ये मध्यान मध्य मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेला शिवसेनेने मोर्चा काढला त्याला सगळ्या गोष्टी कशा दाखवून दिल्या होती, कशा तऱ्हेने या ठिकाणी अदानीला फेवर करण्यात आलेला आहे. तो सांगेल ते नियम, तो सांगेल त्या अटी, तो सांगेल त्या शर्ती आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी धारावीच्या जनतेला गुंडाळण्याचा प्रयत्न करतायत, परंतु तिथे shivsena असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी ती हिंमत होत नाही. धारावीचा प्रयोग झाल्यानंतर आता कुठेतरी संपूर्ण मुंबईभरती अशी अशा तऱ्हेने योजना आणून या ठिकाणी मुंबईकरांवरती, विशेष करून छोट्या छोट्या झोपडपट्टीत राहणाऱ्या आमच्या लोकांवरती अन्याय करण्याचा हा प्रकार चालू आहे. आज ज्या घरामध्ये आम्ही राहतो त्या घरामध्ये खुश आहेत, ज्या घरामध्ये आम्ही राहतो त्या घरामध्ये भले चार माणसं असतील, पाच माणसं असतील, पण आम्ही समाधानी आहे. आम्ही या ठिकाणी आनंदाने राहतो, अभिमानाने राहतोय. ठीक आहे, आमची ती मजबुरी आहे, परंतु आमच्या घराबद्दल कमी आम्ही कधी आम्ही आमच्या बस्तीबद्दल, आमच्या घराबद्दल वाईट शब्द काढले नाहीत किंवा आम्ही असं मत प्रदर्शित केलं नाही की आम्हाला उचला आणि घेऊन जा. अरे shivsena प्रमुखांनी आणलेली योजना आहे ना, ती योजना आता तुम्ही shivsena प्रमुखांचं नाव घेऊन सत्तेत बसलेला आहात, मग या योजना अधिक का सुलभ करत नाहीत? गेल्या सहा महिन्यापासून तुम्ही बिल्डरांवरती दबाव आणून एस आर ए मध्ये भाडं भरा. ज्यांच्याकडे ह्या योजना सुरू आहेत, ज्यांच्याकडे तीन तीन चार चार वर्षाचं भाडं रखडलेलं आहे, त्या कोर्टाच्या आदेशाने सगळी भाडी एस आर ए मध्ये भरायला सांगितलं. माझ्या माहितीनुसार जवळजवळ चोपन्न कोटी रुपये भाडं त्या ठिकाणी एस आर ए मध्ये जमा झालंय. अजूनही कुठल्या रहिवाशाला भाडं त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. का दिलं गेलं नाही हा देखील या ठिकाणी विचार करण्याचा प्रश्न आहे. तुम्ही आमच्या नावाने भाडं जमा करून घेतलात, मग आमची योजना सुरू आहे, मग आम्हाला काय त्या ठिकाणी भाडं देत नाही. आज अनेक ठिकाणी घरं रेडी आहेत, अनेक ठिकाणी घरांचा ताबा द्यायला पाहिजे, परंतु ताबा दिला जात नाही, कारण त्या ठिकाणी वाट पाहिली जाते की इथे भविष्यात आमचा नगरसेवक येईल, इथे भविष्यात आमचा आमदार येईल, त्यांच्या हस्ते आम्ही चावी देऊ. आणि म्हणूनच त्या ठिकाणी सुद्धा झोपडपट्टी वासियांना वेठीस धरलं जाते. मिठागरात आम्ही काय म्हणून जायचं? मिठागर हे मुंबईची शान आहे, लक्षात ठेवा. त्याला देखील एक ऐतिहासिक वारसा आहे. या मिठागराने संपूर्ण mumbai पोचलेली आहे. मीठ हे आरोग्यदायी आहे. मिठाची जेवणामध्ये किती गरज आहे हे या ठिकाणी अनेकदा आपल्याला डॉक्टरांनी सांगितलंय. त्याचा अतिरेक झाल्यानंतर सुद्धा काय होते ते देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे हे मिठागर असतील, राणीची बाग असतील, रेसकोर्स असतील, हे मुंबईचं वैभव आहे, मुंबईची शान आहे, त्याचं जतन केलं पाहिजे. ते बिल्डरांच्या घशात घाल घालण्याच्या ऐवजी ते जतन करून या मुंबईचं सौंदर्य वाढवलं पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये या सगळ्यांना नामशेष करण्याचं काम या ठिकाणच्या वेगवेगळ्या त्यांच्या निर्णयामधनं होत आहे, याचा देखील आपण निषेध केला पाहिजे. मिठागरामध्ये आम्हाला जाण्याचा का का तुम्ही अशा तऱ्हेने वक्तव्य करताय?
ज्या वस्तीत मी राहतोय त्या वस्तीत मला चांगलं पाणी मिळते, ज्या वस्तीत मी राहतोय त्या वस्तीत मला लाईट मिळते, ज्या वस्तीत मी राहतोय त्या वस्तीत मला चांगलं शिक्षण मिळते. आणि मग ज्या ज्या बिल्डरने आमच्या ह्या वसा वसाहती विकास योजनेसाठी हातात घेतलेले आहेत, का नाही उभा ठोकून काढत की जर तू या पुढच्या सहा महिन्यात नाही केलेस तर तुझी ही स्कीम आम्ही काढून घेऊ आणि शासन त्याचं ऑप्शन करून दुसऱ्या बिल्डरला देईल. दाखवा ना हिंमत, का नाही दाखवत तुम्ही हिंमत? ही हिंमत दाखवण्याच्या ऐवजी आमच्या जखमेवर मीठ चोळून कुठेतरी आम्हाला आमच्या घरातनं बाहेर काढून तुम्ही हुसकवताय आणि ही जागा अदानी किंवा अंबानीला देण्याचा तुमचा डाव हा या ठिकाणी स्पष्ट होतोय. त्याचा निषेध करण्यासाठी आम्हाला झोपडपट्टी बांधव भगिनी हा आमचा काही राजकीय विषय नाही. जर आम्ही त्यांच्यासाठी चांगलं केलं असेल तर ते आम्हाला मदत देतील, जर आम्ही त्यांच्यासाठी विश्वासार्ह असू तर ते आम्हाला मदत देतील. हा अनेक वर्षाचा वारसा आहे. त्यांनी या ठिकाणी अनेक वर्ष शिवसेनेचा आमदार निवडून दिला, शिवसेनेचा खासदार निवडून दिला, शिवसेनेचा नगरसेवक निवडून दिला, कारण विश्वास ही महत्वाची गोष्ट होती. आणि म्हणूनच कुठेतरी जर तुमचा आमच्यावरती विश्वास आहे आणि त्यांनाही माहिती आहे, त्यांनाही विश्वास आहे की भविष्यात हे मतदान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच करणार आणि म्हणूनच ही कपटनीती आखली जाते, लक्षात ठेवा. यासाठी ही कपटनीती आखली जाते, याचा निषेध करण्यासाठी आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. सावध राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. एक वीटही इकडची हलायला देणार नाही, कोणाला आतमध्ये प्रवेशही करायला देणार नाही. आम्हाला मुंबईकरांना मिठागर पण पाहिजे, पण माझ्या सिद्धार्थ नगर प्रेमनगरचं घर देखील इथेच झालं पाहिजे. आम्हाला मुंबईकरांना रेसकोर्स देखील तिथेच पाहिजे, पण माझा जिजामाता नगर, युपीनगर, मरियम्माचं घर देखील मला तिथेच झालं पाहिजे. हे धोरण स्वीकारा, आम्ही तुमच्या सोबत यायला तयार. परंतु या ठिकाणी हे धोरण स्वीकारणार नाही कारण या फायद्याच्या गोष्टी नाही. इथे त्यांच्या फायद्याच्या गोष्टी आहेत तेवढ्या उचलल्या जातात आणि जेवढं काय त्रासाचं आहे ते आपल्यावर ढकललं जातं. आणि म्हणूनच या ठिकाणी निषेध करत असताना या गोष्टी लक्षात ठेवा, विसरू नका. गोड गोड बोलणारे या ठिकाणी येतात, अनेक गोष्टींबद्दल या ठिकाणी आभास निर्माण करून जातात, स्वप्न दाखवून जातात, परंतु वस्तुस्थितीला सामोरं जाण्याची हिंमत कोणामध्ये नाही. या ठिकाणी एखाद्या आमच्या भगिनीने सांगितलं की माझ्या घरामध्ये पाणी येत नाही, तर तिच्याकडे जायला दोन माणसं नाहीत तुमच्याकडे, त्यांना शेवटी आमच्या शाखेत यावं लागतं आणि त्या शाखेतनं माणसं जातात. एखाद्या शौचालयाची कंप्लेंट आली तर ती बघायला तुम्हाला वेळ नाही, त्यांना आमची शाखा येते, आमची शाखा त्याची दखल घेते. आणि म्हणूनच या शाखेच्या साक्षीने आज मी या ठिकाणी निषेध करत असताना तुम्हाला या गोष्टीचा मी वचन देतो की ज्या पद्धतीने shivsena प्रमुखांनी ही योजना आणली, ही योजना अनेक ठिकाणी चांगल्या तऱ्हेने राबवली गेली, परंतु काही स्वार्थी लोकांच्या त्या ठिकाणी बदमाश कारवायांमुळे त्या काही ठिकाणी ही योजना लटकली गेली. या ठिकाणी सुद्धा ही योजना अंतिम टप्प्यात आम्ही आणली आहे. मी होतो आमदार, आम्ही आणलेले अंतिम टप्प्यामध्ये, आणि ज्याला अंतिम टप्प्यामध्ये आले त्याला आता हाक मारायला सगळ्या.
आम्ही आपल्या बाजूला, आम्हाला माझ्या झोपडपट्टीवासियांचे हात मजबूत करायचे आहेत, आमचे हात तिथे मारायचे नाही. मला माझ्या झोपडपट्टीवासियांचा स्वाभिमान तिथे जागृत ठेवायचा आहे, त्याला त्या ठिकाणी बेइज्जत करायचं नाही. आणि म्हणूनच आपण सावध राहा. येणाऱ्या माणसांबद्दल पारख ठेवा, येणाऱ्यांच्या हेतूबद्दल पारख, त्या ठिकाणी जागरूक राहा. आपला कोण परका कोण, आपल्याबद्दल भावना कोणाच्या चांगल्या आहेत, या सगळ्या गोष्टीची जाण ठेवून भविष्यात आपल्याला वाटचाल केली पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि तुम्ही फक्त हिंमतच दाखवा आमच्या इकडच्या झोपडपट्टीवासियांना मिठागरला घेऊन जाण्याची. नाही जर एक एक दोन दोन किलो मीठ तुमच्या तोंडात कोंबून तुमचा प्रेशर वाढवला तर आम्ही नाव सांगणार नाही. तुम्हाला माहिती आहे, जास्त जास्त मीठ खाल्लं की प्रेशर वाढते, मग शेवटी ऍडमिट व्हायला लागतं. यांनी त्या गोष्टीची नोंद घ्यावी. आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो की आपला घर हा आमच्यासाठी राजकीय विषय नाही, तो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो माणुसकीचा प्रश्न आहे. आणि माणुसकी ही पहिल्यापासून आम्ही दाखवलेली आहे, मानवतावाद आम्ही हा पहिल्यापासून दाखवलेला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं, छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं आणि त्यांच्या विरोधात विरोधातली कृती या ठिकाणी करायचं, अशा तऱ्हेची नीती या ठिकाणी कुठेतरी अवलंबली जाते. या, या ठिकाणी संविधानाच्या बद्दल कुठेतरी वेडी वाकडी विधानं करायची, संविधानाच्या विरोधात जाऊन राज्यकारभार हाकायचा आणि म्हणूनच जनता आता वाट पाहते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये संविधानाचं संरक्षण करणारे आम्हाला पाहिजे, संविधानाचा अपमान करणारे आम्हाला नको. मी पुन्हा एकदा सांगतोय, झोपडपट्टीवासियांचा हा विषय हा राजकीय नाही, हा मानवतावादाचा आणि माणुसकीचा आहे. माणुसकी म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. राजकारण हे राजकारणाच्या वेळेला करता येईल, परंतु या ठिकाणी माणुसकी म्हणून आम्ही तुम-, तुमच्या सोबत आहोत. एकमेकाला माणुसकी दाखवून एकमेकाला आधार देऊया आणि भविष्यातील वाटचाल करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. बोला.
विरोधातलं शिवसेनेचं हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावरती निषेध नोंदवलेला आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.